हा बोलला इथल्या शेतकऱ्यांना, हा बोलला इथल्या माय मावल्यांना, हा बोलला इथल्या समाज मनाला, हा बोलला इथल्या सामान्य जनतेला, हा बोलला त्या प्रत्येकाला ज्याला सरकारकडून मदत भेटली आहे. याने सारवासारव काय केली? मी फक्त पाच सहा लोकांना बोललो, पण याच्या बोलण्यामधली मगरुरीची भाषा बघा. इथल्या प्रत्येक शेतकरी वर्गाचं त्याने मन दुखवलं. सारवासारव केली, शेवटी माफी मागितलीच नाही. मुख्यमंत्री साहेब म्हटले हे वागणं बरं नव्हं, तरी साहेबांचं अजून पण त्या मतावरती ठाम मत आहे की मी शेतकऱ्यांना बोललोच नाही, पण याने शेतकऱ्यांचा पार बाप काढला. शेतकरी पण शंड झालेला आहे, आपण शंड झालेलो आहेत. आपल्या अंगामध्ये रक्त उसळतच नाही, आपल्या अंगामध्ये गुलामीचं पाणी भरलेलं आहे आणि ही वस्तुस्थिती आहे. माझं बोलणं तुम्हाला पटणार नाही, रक्त फक्त माझं उसळतंय, कारण की मला माहिती आहे या शेतामधून घाम गाळून ही पिकं उभा करत असताना, इथल्या लोकांची पोटं भरत असताना, शेतकऱ्याला स्वतःला जगाचा पोशिंदा म्हणून घेत असताना किती कष्ट आहेत ते. या भाडकाऊच्या अंगावर असणाऱ्या कपड्यासहित, चपलासहित, बनियनसहित, ह्याच्या चड्डीसहित अजून काय काढू, सगळं इथल्या जनतेनं दिलं. याच्या गाडीमध्ये भरलं जाणारं डिझेल जनता देते, याच्या अकाउंटमध्ये जी महिन्याला पगार येते ही जनता देते, याला मंत्रीपद जे भेटलं हे जनतेमुळेच भेटलं. मत एका मताची किंमत तर माहीत असेल ना. मग हे सगळं असताना पण यांच्यामध्ये मगरुरीची भाषा कुठून येते आणि भाष्य केल्यानंतर पण मनामध्ये थोडा तरी पश्चाताप का येत नाही हे मला समजत नाही. तुम्हाला वाटत असेल माफी वगैरे मागितली, तर बिलकुल माफी मागितलेली नाहीये. ते त्यांच्या मतावरती ठाम आहेत आणि त्यांचं मत आहे की मी जर शेतकऱ्यांना बोललो असतो तर शंभर टक्के शेतकऱ्यांची हजार वेळा माफी मागितली असती, पण मी शेतकऱ्यांना बोललोच नाही, मी बोललो अमक्या अमक्यांना. पण तुम्ही भाषाही ऐकली आणि तुम्ही मतही ऐकली. या चौथी पास लोकांना जर तुम्ही निवडून देत असाल तर हे त्यांचं दुष्कृत्य नाहीये, हे आपलं दुष्कृत्य आहे. आपल्यामुळंच हे आपल्या मानगुटीवर बसलेत आणि आपल्याला हे कायमस्वरूपी सहन करायचंय. जर एज्युकेशन घेतलेला पण बारावी पंधरावी शिकलेला टग्या जर काय म्हणतात ना चुकीच्या गोष्टींचं समर्थन करत असेल तर आपण कायम गुलामीत जगणार आहेत. आपल्याला चांगलं व्हायची अपेक्षाच नाहीये. आणि शेतकऱ्यांना तुम्ही विसरून जा, हे सरकार तुमच्यासाठी काय करेल. हे सरकार उलटं तुम्हाला जे दिलंय ते काढणार आहे आणि ते भर चौकात काढणार आहे.